बाबा, काय नेमकी चर्चा झाली आज? मुलाखती झालेल्या आहेत, तुम्ही दोघं आज महाराज साहेब भेटलेले, काय चर्चा झाली?
हा, मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की आता ही जे चर जे मुलाखती झाल्या त्याची सगळी माहिती आता जिल्हाध्यक्ष इथं आलेत, संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेऊन ही सगळी माहिती जी आहे आम्ही कोण कोण इच्छुक आहे काय ही सगळी पक्ष अध्यक्ष म्हणजे रवींद्र चव्हाण असतील, मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्याकडे देणार आहे आणि मग त्याच्यावर निर्णय होतील.
हम्म. आता चर्चा काय म्हणजे काय नेमकं नगराध्यक्षपदावर काय चर्चा झाली का?
नाही नाही वैयक्तिक चर्चा काही नाही झाली. तर आता ही जे पुढची प्रक्रिया जी पक्षाच्या ह्याच्यात करायची त्याची चर्चा झाली. आता ते आम्ही जिल्ह्यातले सगळे लोक आले त्यांचंही घेऊन
अरे थांब, कराड सातारा राहील.
कराडचं आता बाबा
बरं, मी काय म्हणतो की अं, जागा वाटप झाले, मनोमिलन झालं यांचं, अं, दोन्ही आघाड्यांच्या अं, उमेदवारांनी अं, मुलाखती पण दिल्या. मग नेमकं आता अं, दोन्ही आघाड्यातलं नेमकं कोणाकडे नगराध्यक्षपद जाणार का?
मुला मुलाखती मुलाखती झालेल्या आहेत, अजून बाकीच्या गोष्टी ह्या व्हायच्या आहेत. तुम्ही जे म्हणलं की जागा वाटप झाले हे झाले अजून नाही, आता आज मुलाखती झाल्यात आणि ह्याच्यात पुढचं जिल्हा अध्यक्षांनी आता आता आम्ही बसून सगळं जिल्ह्याची हे घेऊन सी एम साहेबांकडे आणि रवींद्र चव्हाण सगळ्यांचेच आहे, पूर्ण जिल्ह्याचे देणार आहे. म्हणजे
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का फक्त सांगा.
हां,
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का?
नगराध्यक्ष हे भाजपच्या विचाराचे सातारा जिल्ह्यात, सातारसह सगळ्या जिल्ह्यातले जे नगराध्यक्ष आहेत हे भाजपचे आणि भाजपच्या विचाराचेच आम्ही करणार.
हम्म.